कौलापूरवाड्यात काॅग्रेसच्या उमेदवार डाॅ. अंजली निंबाळकरांना भरघोस पाठिंबा. कारवार लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या उमेदवार व खानापूर तालुक्याच्या माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आम आदमीचे तालुका अध्यक्ष भैरू पाटील यांचा कौलापूर वाडा प्रचाराचं आयोजन इथे नुकतेच करण्यात आले होते. यावेळी कौलापूर वाड्यात घरोघरी जाऊन खानापूर तालुक्याच्या उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर या पहिल्यांदाच खासदारकीसाठी उभे आहेत. ही खानापूरसाठी सुवर्णसंधी आहे, तेव्हा सुवर्णसंधीचं सोनं करून घेणं खानापूर तालुक्यातील जनतेचं काम आहे. तेव्हा खानापूर तालुक्यातील जनतेने डॉक्टर अंजली निंबाळकर यांना भरघोस मतांनी निवडून आणा, असे आवाहन खानापूर तालुका आम आदमीचे अध्यक्ष भैरू पाटील यांनी कौलापूरवाडा, तालुका खानापूर येथील प्रचार सभेत केला. यावेळी खानापूर तालुका आम आदमीचे पदाधिकारी व गावचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथे थांब, ऊन लागायला जीव गेले आता नुसतं.
हां, थांब तसंच.
नमस्ते, मी भैरू वाघू पाटील, अध्यक्ष आम आदमी पार्टी खानापूर तालुका व धनगर गवळी समाज उपाध्यक्ष, कर्नाटक राज्य. आज आम्ही कौलापूरवाडा येथून अंजलीताई हेमंत निंबाळकर, कारवार लोकसभेच्या खासदारकीच्या उमेदवार यांच्या प्रचार दौरा सुरू करत आहे. तरी भाजप सरकारनं गेली 10 वर्ष जो हुकुमशाही लोकांच्यावरती चालवलेली आहे, जी महागाई फार वाढवलेली आहे, आणखी इतर भ्रष्टाचाराविरोधात त्यांनी बोलले, पण भ्रष्टाचारी होते त्यांनाच आपल्या पक्षामध्ये घेतले होते, हे जनतेला पूर्ण समजलेलं आहे. त्याच्यासाठी ह्या वेळेला संपूर्ण जनता कारवार लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अंजलीताई हेमंत निंबाळकर यांना संपूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांनी 100% निवडून येणार आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करून त्यांना लोकसभेमध्ये दिल्लीमध्ये पाठवणार, एवढं सांगतो व आमच्या या प्रचार दौऱ्याला सुरुवात करतो. जय हिंद.